या गाड्यात कलीन काढली दोन दोन. ही बघा, दाखव.
ओ my गॉड, हे बघ, हे निघालं.
हा टाक टाक चल. एक कुर्ली आणि एक
हाताला हातात हाताला एक
एक कलीने घालवलं चिंबर.
हाताला जाऊ चावलं रे. हे बघ,
हॅलो गाईज, पुन्हा एकदा आम्ही आमच्या कली मामासोबत गाळ टाकायचा प्लॅन केलेला आहे. कली मामा आमचा कोंबडीचे पाय लावते आणि वाम आहे वाम. कली आज गाडी किती आणलीस? कलील पण नक्की माहिती नाही आज गाडी किती आणलेली ते. दाखव तुम्हाला आम्ही आज घास घास बांधून घेतो. चला गाईज, मी चाललोय आता गाळ टाकायला. घास बांधून आत्ताच झाले. तुमचा कली मामा आज शानदार अशा लोकेशन मध्ये आलोय. बघूया तुम्ही लोकेशन कसं आहे. आजचं लोकेशन आमच्या गावाच्या पाठच्या साईडला आलेलं आहे आम्ही. आमचा कली गाडी घेऊन चाललाय. बघा तुम्हाला दाखवतो गाडा कसा टाकतात तो. गाड टाकायला सुरुवात करतोय आम्ही. आत्ताच पाणी आलंय, थोडं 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 हळूहळू भरेल.
कुठे बसला
टाक इथंच. बघा पहिला गाड टाकून झालाय.
बसला नीट
वामाईचा घास आहे आणि एक दोन पाय आहेत. पहिला गाड टाकून झालाय. दुसरा गाड टाका चाललोय. हा इथं समोरचे, हा तिथेच. बघा पाणी किती आले तुम्ही बघू शकता.
बसला अरे मग
दुसरा गाळ टाकून झालाय आमचा. तिसरा गाळ टाकायला इथे पाणी ना आले, येईल थोड्याच वेळात पाणी. तिसरा पण गाळ टाकून झाला आपला, बघू शकता तुम्ही. चौथा गाळ टाकतोय.
चौथा पण गाळा टाकून झालाय. पाचवा गाळा टाकतोय. सहावा गाळा टाकतोय. सहावा गाळा टाकून झाला आमचा. तुम्हाला दाखवतो नंतर, आम्ही सर्व गाळा टाकून घेतो. पंचवीस गाड्या आणलेत. चला आम्ही पहिला गाडा उचलायला जाते, बघूया पहिल्या गाड्यात काय येते. पहिल्या गाड्यात काय येते, कधी काढते की नाही. पहिल्या गाड्यात काढले, एकदम बारक आहे, मीडियम साईज.
काय घ्यायचं? सोडायचं
हम्म आम्ही सोडतोय त्याला आता.
चला बाबा, काढायचं काय कसं
गाड्यात काय येते. दुसरा गाडा पण आमचा जवळ आलाय.
बार
दुसऱ्या गाड्यात पण आलं होतं बारीक, ते पण गेलं. तिसऱ्या गाड्यात काय ते बघूया. तिसऱ्या गाड्यात पण बारीक, ते पण गेले.
बघ ते पण सोडलं.
चौथा गाडा आलाय. चौथ्या गाडीत काढले मोठी कुर्ली.
ओ my God, एवढेच आहे
बघूया, बघा किती मोठी कुर्ली,
भरलंय.
लाल अंड्याने भरले. हम्म. ही बघा,
कशी हाय ब दणक्या.
आमचा पाचवा गाडा आलेला आहे. बघा दिसते का तुम्हाला गाडा आमचा? पाचवा गाड्यात काय काढते कधी मामा आमचा,
घ्या लग्न करायला.
ठांग्या काढते बोलते.
पाचवा गाड्यात काय नाही आलं.
माझा भांग्या गेला मला सोडून.
नेक्स्ट गाडा आमचा. इकडे पाणी किती भरले बघा.
भांग्या
नेक्स्ट गाड्यात कली चिंबोर काढले.
एक गेला बहुतेक. गे नवरीला आला गे भांगा बारका.
अजून एक आमचा गाडा आलाय.
बघ दोन दोन
दोन दोन काढलीत कलीने. ते जाऊ दे, एक एक मोठं घ्याय ते.
बाकी वर कर. गेलेलं नाही तिथं गेला का
परत त्याच जागी टाकते कली. नेक्स्ट काढा. नेक्स्ट गाड्यात पण कलीने काढले.
एक डुक्याचं ए वसलो.
एकच दुःख आहे त्याला. कुठली आहे?
कुर्ली आहे
हम्म, जाऊ दे.
मी बघितलं ना नीट.
बघा किती पाण्यात गाडा टाकते.
ते आखी म्हणे लागलं रे.
अजून एक गाडा आलाय आमचा. ह्या गाड्यात कली काढते की नाही बघूया. कलीने या गाड्यात पण काढले.
कुर्ली लाल लाल.
कुर्ली लाल लाल आहे बघा. ही बघा कशी आहे लाल लाल.
सुरुवात आहे आपल्याला.
बघा गाडा कसं परत टाकते तो. खाली बसून पूर्ण टाकायला लागते. नेक्स्ट गाडा आमचा. या गाड्यात कली चिंबर येईल की नाही?
या आला बाबा आला आलं
कली बोलते शंभर टक्का आलं. गाडा गाडा आलं कडक. हा आलं आलं. हे बघा
भांग्या अडकला त्याने धरलेला काहीतरी मग ते.
धरलं ना गाडा अडकला असेल. बघा कसं लाल लाल आहे. लाल एम लाल.
त्याला पावता कसं येतं रे?
चिंबोर पवता कसं येते बोलते. <laughs>
मग काय रे लगेच जात ना रे खालती.
इकडे
काय होते
कसं गाडा टाकते बघा.
मूल आहे रे.
थोडं रक्त येते.
अजून एक गाडा आला आपला.
बघ शंभर टक्के याच्यात मोठं चिंबोर आहे बघ. अजून एकदा बघ काय बघ तू आलं तर किती देशील?
येईल काय बघूया. चल आता पन्नास रुपये तुला.
मोठं मोठं आहे बघ. लिहून दे लिहून दे लिहून दे लिहून दे.
ए छोटा आले.
मोठ पण मोठं आहे, जामच मोठं आलं ना. अर्धा एक किलोच आहे.
तिथं टाक, तिथं टाक, तिथं.
पुढं तिकडे तुझे
हा हा अक्की जा पटकन टाक तिथं पाय खाली. बघूया नेक्स्ट गाड्यात काय येते. हे इथंच गाडा आहे बघ. या गाड्यात पण काय काढले, कुर्ली काढले कधी मोठी.
एक घास खाऊन झाली वाटते.
एक घास नेला आमचा.
दोन दोन होते बहुतेक, एका अडवलेला तिने.
हम्म
भरले भरले बघ, पिवली पिव पिवली पिवली झाले बघ.
अंड्याचे आहे बघा कसे.
आपल्या जास्तीच कुर्ले आले असतील ना.
हम्म
धांग पण आलं.
गाडा आला आमचा. बघा गाडा दिसतो का तुम्हाला?
लिहतो बघ किती काय चिंबोरी मला बोलते ये ये पटकन पटकन.
हा मोठा आहे.
मोठे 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 बोलतो मला. तो बघ तो बघ थर्मास बोलतो मोठे आहे पटकन पटकन. मोठी बोलतो मला.
हम्म मोठा आहे बोलते कली बोलते चिंबोर.
अरे माझ्या मासाला मारतात तू.
काढलं रे. एक गेलं, एक आलं,
एक आलं बस, आपल्याला मोठच पाहिजे.
एक आलं आणि एक गेलं.
मला सावध कुर्लीच आहे
पण हम्म
सगळ्याच कुर्ल्याच आहेत. वाटते तर तेच
त्यांचे नवरे गेलेत लग्नाला.
गाड फाटल्या होती.
हो रे
बोलतोय बघ कसं गेलं.
मच्छी आहे रे जाम.
हम्म आता इकडची अशी खाडी धरली असती तर मग आल्या
जाल भेटला असं ना. अ कली गेला खाली.
आईला
<laughs>
बुडबुड निघायला लागलं रे. बघ एवढा नाही पण जाते ना लगेच जाते.
कधी खोल आहे. हो रे. हम्म
इथं पडली इथं बाहेर बाहेरच्या बाहेरच्या पडले चालतं बघ. एक उचलणी घ्यायची का नाही? दोन उचलणे घेऊ, एक शेवटची घेऊ आणि डायरेक्ट कुठेतरी वेगवेगळे जाऊ.
हम्म चालेल.
बस.
अहो बघ इथे गाडा
मच्छी बघा किती बोलतो.
हो
हे बघ, हे बघा
डुंगरान मच्छी जाम ना मच्छी मच्छी मारतात ती.
बघ कोणते झेंडा लावलाय.
गाडा सांगते
मोठा आहे.
गाडी सांगते
कली बोलते या काळात मोठं चिंबर येईल.
गाड्याने सांगितलं असं मला. पळू नको रे.
मोठं नाही पण मीडियम साईज तरी आले.
घ्यायचं काय कसं?
हा घे.
अरे पावसा इथं मोठं चिंबर येईल का नाही सांगा रे.
या गाड चिंबर तर येईल, मोठे येईल मग काय.
मोठं मोठं पाहिजे मला. मला गाडा दिसतो, गाड्याला विचारायला लागेल मला.
चल बघूया आता काय येते काय.
पी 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 इथेच वाजवते पण इथं चिंबर काय नाही दिसत.
हा बघ गाडा इथं आहे. हा बघ समोर.
चिंबोर चिंबोर झालाय चिंबोर. शेवटचं ना
ना अजून तीन गाड्या आहेत लाचचे. बघूया चार गाड्यात लाचचे काय येते चिंबर.
अभी माझ्या इकडे भिडू. ओ my God करतो बघ चिंबोराचं. चिंबोरा यायचा. ओ my God, कुर्ली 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 आली कुर्ली.
काय नाही.
नवरा गेला ना वाटते लग्नाला. आणि आता ए लग्नाला गेलाय नवरा तुझा.
<laughs>
बाबो कुर्लीचा नवरा नवरा लग्नाला गेला. गेला. आणि आता पुढं गाडा आहे ते त्या तिथे त्याच्या माघारी. आणि मला गाडा बोलते, मला फोन केलाय गाड्या. तो बोलते की मोठं चिंबोर आहे, लवकर नाही आला तर जाते खाते घास खाते गप्प बसून. तर माझा चक्को आपण माझा. आणि आम्हाला पण थकवा झाला चिंबोर. आता नाही मी खाऊ वाचा वाचा तू पाणी चिंबोरा मोठ हाय रे. गेलं वाटतं रे.
या गाड्या चिंबरच ना आल्या.
हे बघ खालाय घास.
अरे शेवटचे दोन गाड्या राहिलेत.
शेवटची तुम्ही
बघूया दोन गाड्या चिंबर येतात की नाही.
या ना.
चिंबर जास्त ना आलीत, पण आलीत ती मोठी झाली.
पिपी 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 पिपी.
बघा किती पाणी भरले सर्वीकडं, पाणीच पाणी. आणि या पाण्यात आमचा कली.
हा दिसला दिसला दिसला.
या गाड्यात कलीन काढली दोन दोन. ही बघा, दाखव.
ओ my गॉड, हे बघ, हे निघालं.
हा टाक टाक चल. एक कुर्ली आणि एक
हाताला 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 एक
एक कलीने घालवलं चिंबर.
हाताला लावायचं चावलं रे. हे बघ,
घे चल टाक.
ते ते यायला पाहिजे होते, हे जायला पाहिजे होतं.
लास्ट गाडा आलाय आमचा. बघूया लास्ट गाडा चिंबर येते की नाही बघूया.
आलं दोन दोन फोडा फोड फोडा फोड.
लास्टच्या गाड्यात पण कलीने दोन दोन काढली. ही बघा, ही बघा, फोडा फोड दोन्ही पण कुर्ले आहेत बघा.
आता नीट घे, नीट घे, नीट घे. दोन्हीला कुठल्या?
दोन्ही पण कुर्ल्यात काढल्या कलीने. मागाच्या गाड्यात एक घालवलेलं त्यांनी एक चिंबर, या गाड्यात दोन काढलीत. जाऊ ते, जाऊ दे खाली.
हे बघ, आठ चिंबूर वरती आली तो.
हम्म
हे बघ,
जाऊ दे खाली. हम्म
असं वाटतं तीन तीन चिंबुरी आल्या कुर्ल्या, तीन तीन कुर्ल्या आल्या, तीन तीन.
आम्ही व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका.
त्या मित्रांना पण जरा ती दाखवा,
हा
पर आम्ही पण बघतो आमच्या.
कधी बाय बाय कर.
टाटा, नंतर भेटूयात. बाय बाय, नमस्कार.